आजचं फळ्यावरचं हे लांबलचक वाक्य बघून किती जणांना असं वाटतंय की हे वाक्य आम्हाला ट्रान्सलेट करता येईल? कारण बऱ्याच वेळा काय होतं, मोठी लांबलचक वाक्य इंग्रजीमध्ये जेव्हा ट्रान्सलेट करायची वेळ येते, बऱ्याच जणांना कन्फ्युजन होतं की नेमकं कसं केलं गेलं पाहिजे, वाक्य कसं तयार होतं. आज आपण जे हे वाक्य आहे, मी तुम्हाला पहिल्यांदा हे वाक्य वाचून दाखवतोय. केव्हीसी स्कूलच्या इंदिरानगर घाटकोपर वेस्ट येथील 5 विद्यार्थ्यांना समोसामधून जो त्यांनी शाळेच्या कॅन्टीनमधून खरेदी केला होता, विषबाधा झाल्याच्या संशयानंतर सोमवारी दुपारी दवाखान्यात दाखल करण्यात आले. आता हे वाक्य तुम्हाला इंग्रजीमध्ये ट्रान्सलेट करायचं आहे. आता प्रॉब्लेम काय होतो माहिती का? सुरुवातीलाच प्रॉब्लेम काय होतो, सर सुरुवात कुठून करायची, नेमकं काय लिहायचं हेच कळत नाही. आणि त्याच्यानंतर मग हे मोठं वाक्य तर राहिली गोष्ट वेगळीच, पण काय लिहायचं सुरुवातीला हेच कळत नाही. सो सिंपल गोष्ट असते, सुरुवातीला नेहमी जोडी बनवा. काय बनवा? जोडी. आता जोडी म्हणजे काय, तर बघा, नेहमी वाक्यातली क्रिया शोधा आणि ती क्रिया करणारा कोणी आहे का ते शोधा, किंवा जर करणारा कोणी नसेल तर ती क्रिया कोणावर झालेली आहे का, तो कोणी आहे का ते शोधा. जसं आता इथे बघा, क्रिया कुठे सापडते? क्रिया सापडते वाक्याच्या शेवटी, बरोबर. जसं की दवाखान्यात दाखल करण्यात आलेला आहे. दवाखान्यात दाखल करण्याला आपण काय म्हणणार? हॉस्पिटलाइज्ड. कोणी म्हणेल सर ऍडमिटेड टू हॉस्पिटल, चालेल, लक्षात आलं का? कोणी म्हणेल टेकन टू हॉस्पिटल, चालेल, काही हरकत नाही. सो जो शब्द तुम्हाला सुचतोय तो डोक्यात ठेवा. जसं की आता क्रिया काय आहे तुमची, दवाखान्यात दाखल करण्यात आलं, हॉस्पिटलाइज्ड, बरोबर. आता शोधा हॉस्पिटलाइज ह्याच्यामध्ये कोणी केलंय. तुम्ही म्हणाल कोणी केलं हे आम्हाला माहितीच नाही, या वाक्यामध्ये कोणीच हॉस्पिटलाइज कोणाला केलं हे माहिती नाही, बट दवाखान्यात दाखल कोणाला करण्यात आलंय ते मात्र इथे दिलेलं आहे. तुम्ही म्हणणार विद्यार्थ्यांना. लक्षात आलं का? सो हीच झाली तुमची जोडी. यालाच आपण म्हणतो सब्जेक्ट आणि व्हर्ब ॲग्रीमेंट. लक्षात आलं? सो वाक्य कसं होईल आता? तुम्ही म्हणणार सर स्टुडंट्स, आणि स्टुडंट्स काय करण्यात आलं? हॉस्पिटलाइज्ड, बरोबर. पण हे वाक्य पॅसिव्हचं आहे. आता तुम्हाला पॅसिव्ह म्हणजे कळलं पाहिजे. पॅसिव्ह म्हणजे जेव्हा ही क्रिया ह्याच्यावर घडते, हा ही क्रिया करत नाही, याला म्हणतात पॅसिव्हाइज. आणि पॅसिव्हाइज मध्ये आपण वाज किंवा वरचा वापर करतो पास्ट वाल्या वाक्यांमध्ये, लच्या भाषेमध्ये, बरोबर. मग तुम्ही म्हणणार सर स्टुडंट्स वर हॉस्पिटलाइज्ड. पण कधी कधी काय होतं, सब्जेक्ट जो असतो ना, सब्जेक्टची जास्तीची माहिती दिलेली असते वाक्यामध्ये. जसं आता बघा, विद्यार्थी, किती विद्यार्थी? 5 विद्यार्थी. सो 5 स्टुडंट्स. ते 5 स्टुडंट्स कुठले होते? केव्हीसी स्कूलचे विद्यार्थी होते, इंदिरानगर घाटकोपर येथे. मग आता काय होतं, जे आपण नॉर्मली वाक्य बनवलेलं असतं ना, जोडी बनवलेली असते. मी एक वाक्य छोटंसं लिहून तुम्हाला दाखवतो. तुम्ही काय म्हटलं? स्टुडंट्स वर हॉस्पिटलाइज.
ठीक आहे, असं नॉर्मल छोटंसं वाक्य बनवलं. पण काय होतं माहितीये का, हा जो स्टुडंट्स हा जो भाग आहे ना, ह्याच्याबद्दल ही सगळी माहिती आहे. ही जी वरची तुम्ही माहिती बघताय की नाही, ही त्याची माहिती आहे. एक प्रकारे ते ॲडजेक्टिव्ह आहे. मग ते कुठे लिहायला पाहिजे? त्याच्याच बाजूला लिहायला पाहिजे की नाही? जसं की बघा आता इथे 5 स्टुडंट्स. आता हे 5 स्टुडंट्स कुठले? तर केव्हीसी स्कूलचे आहेत, बरोबर. सो तुम्ही काय म्हणणार? From KVC school. आणि केव्हीसी स्कूल कुठल्या एरियात येत आहे? तर इंदिरानगरमध्ये येतोय, इन इंदिरानगर. आणि इंदिरानगर एरिया जो आहे तो कुठे आहे? तर ॲट घाटकोपर वेस्ट. सो एवढा मोठा तुमचा सब्जेक्ट झाला, लक्षात आलं का? आणि मग तुम्हाला तुमची जोडी वर हॉस्पिटलाइज. सो बघा, इथेच बरीच मुलं कन्फ्यूज होतात. त्यांना काय होतं, तुम्हाला सब्जेक्ट कळत नाही. सब्जेक्ट किती छोटा आहे बघा, फक्त स्टुडंट्स, पण ही स्टुडंटची बाकीची सगळी माहिती होती आणि ती त्याच्या बाजूला लिहिणंच गरजेचं आहे. ॲडजेक्टिव्ह तुम्ही नंतर कुठे लिहून चालेल का? वाक्य लिहून झाल्यानंतर कुठे? म्हणजे हा जो भाग आहे हा ह्याचाच भाग आहे, तो तुम्हाला लिहायला पाहिजे. आता इकडे बघा, हे सगळं आता लिहून झालंय. आता जेवढं मोठं वाटत होतं तेवढं वाक्य राहिलंय का? नाही. आता काय राहिलंय? फक्त समोस्यामधून जो त्यांनी शाळेच्या कॅन्टीनमधून खरेदी केला होता, विषबाधा झाल्याच्या संशयानंतर सोमवारी दुपारी दवाखान्यात, बरोबर. आता इथे बघा, तुम्ही जेव्हा वाक्य लिहिता तुम्हाला आपोआप कळेल आता ह्याच्यातला कुठला भाग लिहिला पाहिजे. जसं की 5 students from KVC school in Indiranagar at Ghatkopar West were hospitalised, बरोबर. आता हॉस्पिटलाइज केलंय असा तुमच्या वाक्याचा अर्थ आहे. आता याच्यानंतर तुम्ही वर हॉस्पिटलाइज, आता तुम्हाला काय वाटतंय? तुम्ही म्हणणार का समोसा असं म्हणणार का? नाही ना, मिनिंग होणार नाही. हॉस्पिटलाइज का केले त्याचं कारण काहीतरी असू शकेल. जसं हॉस्पिटलाइजचं कारण काय? विषबाधा झाल्याच्या संशयानंतर, बरोबर ना. म्हणजे समोसामधून विषबाधा झाल्याचा जो संशय झाला त्याच्यानंतर हॉस्पिटलाइज केलाय. आता हे जे वाक्य आहे ना, याला म्हणतात पार्टिसिपल फ्रेज. जसं बघा, संशयाला आपण म्हणतो सस्पेक्ट, पण संशय आल्यानंतर, सो इथून तुमचं वाक्य जे दुसरं सुरू होतं ते असं, मी आता इथून लिहितोय, ओके, म्हणजे तुम्हाला समजेल. After suspecting food poisoning, आणि ते फूड पॉयझनिंग कुठून? समोसामधून, फ्रॉम समोसा. सो इथे हे तुमचे एक पार्टिसिपल फ्रेज, याला पार्टिसिपल फ्रेज म्हणतात, की काय केल्यानंतर. जसं आपण म्हणतो की रूम क्लीन केल्यानंतर, बरोबर, मी शाळेत गेलो, मी ऑफिसला गेलो. So simply I went to office, पण काय क्रिया केल्यानंतर? After cleaning the room. तसंच हे आहे, त्यांना हॉस्पिटलाइज केले, पण काय झाल्यानंतर? So after suspecting food poisoning from samosa. लक्षात आलं? पण आता गंमत अशी आहे की हा समोसा जो आहे तो कुठला होता? लक्षात आलं? आता हा जो भाग आहे ना, जो त्यांनी शाळेच्या कॅन्टीनमधून खरेदी केला होता. आता इथे लक्ष द्या, आता इथे हा जो भाग आहे याला म्हणतात रिलेटिव्ह क्लॉज. म्हणजे हा सुद्धा एक प्रकारे समोशाबद्दलच माहिती सांगतोय, एक्स्ट्रा माहिती आहे ती समोस्याची, की समोसा कुठला होता. मग आता तुम्हाला रिलेटिव्ह क्लॉजेस वगैरे हे प्रकार माहिती पाहिजे. जसं की जो साठी तुम्ही काय शब्द वापरता, जसं की that. So छोट्या छोट्या गोष्टींचं नॉलेज तुम्हाला असायला पाहिजे, तेव्हाच तुमची मोठी मोठी वाक्य तयार होतात. तुम्ही म्हणणार सर आम्ही डायरेक्टली मोठी वाक्य बनवायला जातोय, असं होणार नाही. तुम्हाला रिलेटिव्ह प्रोनाऊन माहिती पाहिजे, तुम्हाला पॅसिव्ह कन्स्ट्रक्शन्स माहिती पाहिजे, तुम्हाला पार्टिसिपल फ्रेज माहिती पाहिजे. ह्या सगळ्यांचं कॉम्बिनेशन करून तुम्ही एखादं मोठं वाक्य लिहित असता. जसं की दॅट, आता जो त्यांनी शाळेच्या कॅन्टीनमधून खरेदी केला होता, बरोबर, that, yes. आता तुम्हाला त्यांनी इथे आलंय म्हणून अदरवाईज ही वाक्य पॅसिव्ह मध्ये पण करू शकलं असतं, जसं की that was bought from school canteen, जो शाळेच्या कॅन्टीनमधून खरेदी केला होता. सो असेही म्हणू शकता, that was bought or purchase from school canteen. आणि मग सोमवारी दुपारी. पण इथे थोडीशी गडबड काय होते माहिती आहे का, जेव्हा वेळ कुठे लिहायचा हे तुम्हाला आपोआप कळेल बघा. आता समजा तुम्ही लिहिलं सोमवारी दुपारी, तर तुम्ही काय म्हणणार? On Monday afternoon, on Monday afternoon. लक्षात आलं? आता गंमत काय होते ना, जर आता वाचताना विचार करा, तुम्ही म्हणणार सर जेव्हा तुम्ही शेवटी ऑन मंडे आफ्टरनून लिहिलं तर त्याचा सेन्स असा होतोय की तो समोसा मंडे आफ्टरनूनला खरेदी केलाय. लक्षात आलं का? कारण तुम्ही त्याच्यानंतर लिहिताय, बरोबर? सिम्पल. तो आता इथे जेव्हा तुम्ही ऑन मंडे आफ्टरनून असं म्हणताय तेव्हा त्याचा अर्थ असा होतोय ना की तो समोसा मंडे आफ्टरनूनला, पण वाक्यामध्ये सोमवारी दुपारी हे कशाबद्दल आहे? तर त्या मुलांना ॲडमिट सोमवारी दुपारी केलंय. मग मला सांगा, ऑन मंडे आफ्टरनून जर योग्य ठिकाणी पाहिजे असेल तर तो कुठे जास्तीचा असायला पाहिजे असं तुम्हाला वाटतंय? तर तुम्ही म्हणणार, सर, हॉस्पिटलाइज्ड केले त्याच्या ठिकाणी जर हा शब्द लिहिला है ना, तर तो जास्त इफेक्टिव्ह होईल. जसं की ऑन मंडे आफ्टरनून, बरोबर? किंवा इंग्लिश न्यूजपेपरमध्ये जर तुम्ही बघितलात ना, तर तो लगेच सब्जेक्ट नंतर लिहिताना तुम्हाला बऱ्याच वेळा बघायला मिळतो, लगेच सब्जेक्ट नंतर. सो असं बऱ्याच वेळा होतं. सो तो सेन्स देण्यासाठी किंवा तो जोर देण्यासाठी विशिष्ट जो ॲडवर्ब असतो तो त्या ठिकाणी लिहिलात की ती गोष्ट त्यावेळी घडली हे सांगायला मदत होते. सो I hope की आजचा जो व्हिडिओ आहे किंवा मोठी लांबलचक वाक्य कशी बनतात, तुम्हाला ही सतत व्हिडिओज बघायचे, तुम्हाला सतत मोठी मोठी वाक्य ट्रान्सलेट करत राहायचं आहे. मी मोठी मोठी वाक्य व्हिडिओच्या थ्रू घेऊन येत असतो, तुम्हाला तो प्रयत्न करायचा आहे. म्हणजे हळूहळू तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी समजायला लागतील की मोठी वाक्य बनवली कशी जातात, त्याच्यात पार्टिसिपल फ्रेज कसा असतो, त्याच्यात क्लॉजेस कसे असतात. अर्थात मी पुन्हा सांगितलं की क्लॉजेस वगैरे मोठ्या वाक्यातून शिकण्यापेक्षा पहिल्यांदा ते छोटे छोटे व्हिडिओज बघा जे मी ऑलरेडी अपलोड केलेले आहेत. पार्टिसिपल फ्रेज मी अपलोड केलेले आहे, त्याच्यावर व्हिडिओज ते तुम्ही बघा, जेणेकरून तुम्हाला त्या कॉन्सेप्ट क्लिअर होतील आणि मोठ्या वाक्यांमध्ये त्याचा वापर तुम्हाला इझिली करता येईल. जर आजचा व्हिडिओ तुम्हाला युजफुल ठरला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.